गेल्या 5 वर्षात मुरगुड शहरात तब्बल 70 कोटी रुपयांची विकास कामं करून पायाभूत सुविधा मजबूत केल्या आहेत. यापुढेही आणखी सर्वसमावेशक आणि सर्वांगीण विकासाचं व्हिजन घेऊन काम सुरू राहील, असा दावा आघाडी प्रमुख वीरेंद्र मंडलिक यांनी व्यक्त केला. मुरगुडमध्ये झालेल्या शिवसेना आणि भाजप युतीच्या मेळाव्यात ते बोलत होते. कागल तालुक्यातील मुरगुड नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांची युती आहे. शिवसेनेचे माजी खासदार संजय मंडलिक, वीरेंद्र मंडलिक आणि भारतीय जनता पार्टीचे प्रवीणसिंह पाटील गट एकत्र आले असून नुकताच मुरगुडमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. यावेळी वीरेंद्र मंडलिक यांनी मुरगुड शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यात यश आल्याचं सांगितलं. तसंच आरोग्य सुविधांमध्ये सुधारणा करण्यासाठी 52 कोटी रुपयांच्या ग्रामीण रुग्णालय उभारणीच्या कामाला लवकरच सुरुवात होणार आहे. त्यातून मुरगुड परिसरातील नागरिकांना उच्च दर्जाच्या आरोग्य सुविधा उपलब्ध होतील, असं नमूद केलं. युतीच्या उमेदवारांना नागरिकांनी प्रचंड मतांनी विजयी करून विकासाच्या पुढील टप्प्याला गती द्यावी, असं त्यांनी आवाहन केलं.
की आम्ही पुढं मुरगुडसाठी चांगल्या पद्धतीचं विजन घेऊन आलेलो आहे. आम्ही मुरगुडसाठी आई अंबाबाई यांच्या नावाने मुरगुडची हद्द जिथनं चालू होते, म्हणजे माधवनगरच्या इथून, त्याच पद्धतीनं इथनं निडोळी पुलापासनं तिथं आम्ही आई अंबाबाईंच्या नावाने व श्री बाळूमामा यांच्या नावानं आम्ही दोन कमानी करणार आहोत, स्वागत कमानी. आणि जसं आपण इतर शहरांमध्ये बघता की दोन्ही बाजूने लाईट लावणे, दोन्ही बाजूने झाडं लावणे, असं म्हणजे मुरगुड आमचं आलं की मुरगुड आलं असं समजायला पाहिजे, अशा पद्धतीचं आम्ही एक दोन स्वागत कमानी तिथं करणार आहोत.
मुरगुड शहरात पूर्ण झालेल्या रस्ते सुधारणा, पाणीपुरवठा, ड्रेनेज, पथदिवे अशा विविध प्रकल्पांचा वीरेंद्र मंडलिक यांनी आढावा घेतला. या मेळाव्याला सुहासिनी प्रवीणसिंह पाटील, दिग्विजय पाटील, जयसिंग भोसले, सर्जेराव पाटील, प्रकाश गोधडे, जगन्नाथ पुजारी, सम्राट म्हसवेकर, संजय मोरबाळे, वसंत शिंदे, जयसिंग भोसले यांच्यासह सर्व उमेदवार, कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.